आणि आज मी जाणार आहे सांताक्रूजला, वाकोल्याला. तिथे आपलं गणपतीचं पाठ्यपूजन सुद्धा आहे. त्यामध्ये आपला फ्रेंड रोटो किंग येणार आहे, अमन दहीगावकर. सो त्याला पण आपण भेटू, खूप टायमानंतरला भेटणार आहोत.
ग्रुपची स्थापना दोन हजार सहा पासून झाली आणि जे काय करता धरता ग्रुपचे आहेत ते आमचे भाऊ लोक आहेत. मोठा भाऊ आहे माझा हा अभिषेक दहीगावकर आणि ते लोक सांभाळत आले. तर आम्ही लोक कसे लहान होतो, सगळं बघत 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 आजपर्यंत इथं पोहोचलोय. अजिंक्यचे नाव आहे ते आमचा एक भाऊ होता मोठा, तो दोन हजार सहा दोन हजार दहाला ऍक्सिडेंटमध्ये ऑफ झाला राजस्थान वडोदरा हायवेला. खूप चांगला इन्फ्लुएन्सर आपला भाऊ, मनापासून आवडतो आपल्याला खरंच भाऊ.
Thank you भाऊ, thank you.
Love you, love.
असाच सदैव सोबत राहा.
अमन ही व्यक्तिमत्व इतकी मस्त आहे ना आणि एकदम म्हणजे कसला ॲटिट्यूड नाही, डाऊन टू अर्थ. आणि अमनला रोटो किंग का म्हणतात ते तुम्ही त्याला ॲक्च्युअलमध्ये जेव्हा वाजवताना तुम्ही पाहाल ना तेव्हा समजेल. आणि त्याचा जो ग्रुप आहे अजिंक्य म्युझिक ग्रुप, तो सर्वात बेस्ट आहे मुंबईमध्ये तरी, सर्वात बेस्ट.
तुला कसं वाटतंय जाऊन तिकडे? खूप भारी वाटतं, खूप भारी.
सो माझ्या एरियामध्ये माझंही तिथे सत्कार केला आणि तो प्राऊड मुमेंट होता माझ्यासाठी.
नमस्कार सर्वांना. गावावरून आल्यानंतरला माझी हालत खराब झाली, म्हणजे सर्दी झाली आहे. डॉक्टरकडे सुद्धा जाऊन आलो, गोळ्या घेतल्यात. त्यानंतरला मम्मीनी गणपतीची तयारी म्हणून पाट आणलेले आहेत. हे पाट बनवलेत. हा. हे दोन गणपतीला ना?
नाही, गणपतीचे बघ मोठे आहेत.
अच्छा, गणपतीसाठी हे आहेत काय?
असे आहेत आपल्याकडे, पण कसं हे इथे मस्त बनवतात मलाडला.
हा हा हा.
हे दोन छोटे आईकडे आणि दोन आपल्या ना.
हम्म हम्म मस्त मस्त केलं, फिनिशिंग चांगली आहे याची.
हम्म,
त्याला ना कलर मारायचा.
हा साईडने ते बाबांना सांगू. हे बघ, गणपतीची तयारी आपल्या.
एकूण एक दोन तीन चार पाच सहा पाठ झालेत. आणि आज मी जाणार आहे सांताक्रूजला, वाकोल्याला. तिथे आपलं गणपतीचं पाठ्यपूजन सुद्धा आहे. सो तो हा ब्लॉग मी कंटिन्यूस करीनच. त्यामध्ये आपला फ्रेंड रोटो किंग येणार आहे, अमन दहीगावकर. सो त्याला पण आपण भेटू, खूप टायमानंतरला भेटणार आहोत. सो थोडासा फ्रेश होतो, जेवल्यानंतरला निघीन. आता थोडासा पाऊस पडतोय, सो त्यासाठी आता इथे साईडला
आता पाठ एका साईडला लावून ठेव. हा, मग नंतर पॅक करायला लागले गणपती गावाला जाते पॅक करू, मस्त रॅप करू.
त्या थैलीलाच ठेवायचे ना सध्या.
नाही, ती घाण होती थैली. आपल्याकडे आहे जम्बोवाल्या दोन.
अच्छा. सो आता जस्ट मी सांताक्रूजला पोहोचलोय आणि अमनची पण स्टोरी बघितली, तो पण निघालाय तिथून, दोन तासा अगोदर होतं. आणि बाकी सर्व इथे सेटअप तर सगळं झालंय. आणि आता बघूयात जाऊन पूजेचं थोडंसं शॉर्ट्स घेऊया आणि कोण कोण आलंय कसं काय सगळं मी तुम्हाला सांगेनच या ब्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून, बघत राहा ब्लॉग.
तर सर्वांनी बाप्पाच्या चरणाचं दर्शन घेतलं आणि सर्व सेटअप सर्व रेडी होत होता. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला थोडासा आवाज माहिती येतच असेल. आणि अजिंक्य ग्रुप हा खूप सुंदर आहे आणि मुंबईमधला सर्वात बेस्ट म्युझिक ग्रुप आहे. आणि अमनसोबत खूप जण फोटोसुद्धा काढायला येत होते मधी मधी. आणि बाकी सर्व त्याचा मोठा भाऊ सर्व सेट करत होता. त्यासोबतच म्हणजे हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी फर्स्ट टाईम असणार आहे, कारण की मी लाईव्ह त्याला पूर्ण त्याच्या ग्रुपला एकत्र वाजवताना पाहणार आहे. आणि साईड बाय साईड म्हणजे अंगा अंगावरती तुम्हाला ना असं ऐकता ऐकताना असं नाचायचं मन करेलच, कारण की इतकं सुपर्ब वाजवतात ना हे लोकं. तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर मधी मधी आहे ना माझा स्पीकर म्हणजे आयफोनचा स्पीकर काय माहिती जास्त आवाजामुळे थोडं भटपट म्हणजे असा आवाज येत होता. बट सागरचा विघ्नहर्ता हा मंडळ म्हणजे मी लहानापासून इथे राहिलो आहे, मला माहिती आहे किती मेहनत असते एक मंडळ मोठं करण्यासाठी किंवा एक मंडळाला सर्व म्हणजे सर्वांचं एक सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. खरं यार असे वाजवतात ना तुमचे पाय आहे ना असे नाचायला म्हणजे म्हणजे वेगळंच एक एनर्जी आहे. आणि एक एक बीट परत गाण्यामध्ये आपण नॉर्मल गाणी तर ऐकतोच स्पीकरवरती, बट इथले एक एक बीट आहे ना थोडेसे डिफरंट आहेत, म्हणजे ह्यांनी मॉडिफाय केलेले आहेत आणि त्यामध्ये एकदम नाचायला जी एनर्जी येते ना खरंच खूप सुपर्ब आहे.
खूप चांगला इन्फ्लुएन्सर आपला भाऊ, मनापासून आवडतो आपल्याला खरंच भाऊ.
Thank you भावा, thank you.
Love you, love love you.
असाच सदैव सोबत राहा.
कसा वाटला
एक नंबर भावा, एक नंबर.
फर्स्ट टाइम Live बघून?
हा Live बघित पूर्ण तेव्हा बघितलं होतं, पण आता सर्वात बेस्ट.
पूर्ण ग्रुप मला गणपतीमध्ये आगमनला आपण भेटलो, पण पूर्ण ग्रुप
आणि का रोटो किंग बोलतात ना ते समजलंय. आणि अं, तुम्ही पण आपल्या भावाला सपोर्ट करा आणि असंच अजून करत राहा.
यस यस करतातच नेहमी, एवढंच प्रेम नक्की नक्की.
Thank you so much.
Thank you, love you, love you.
ए फटफट फटफट फटफट.
ए तंबा तू बघले तंबा
थोडं थोडं बाकी आपले फोटोग्राफर्स थोडं मागे व्हा, थोडं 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 मागे व्हा फोटोग्राफर्स. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. मी आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष, आपला हा ग्रुप असाच पुढे जाओ आणि फक्त महाराष्ट्र आणि भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा नाव करो असे आम्ही सागर सागरच्या विघ्नहर्ता चरणी आम्ही प्रार्थना करतो की तुम्ही नक्की नाही जाणार म्हणजे जाणार आणि जाणारच. एक नावाजलेले युट्यूबर आहेत पंकज वाजे,
खूप भारी वाटतं, खूप भारी.
पंकू पंकज पंकज वाजे ये पंकू पंकज वाजे यांचा सत्कार होतोय.
आपल्या एरियात आपलं नाव घेऊन बोलवणं आणि सत्कार करणं हा एक प्राऊड मुमेंट आहेच. आणि रिशांक दादाच्या हस्ते सत्ता सत्कार झाला, त्यासोबत अमनसुद्धा होता. आणि तीन भाई तीनो तबाही असं बोलू शकतो मी प्राऊडली.
लोक ग्रुप सांभाळायचे. स्थापना आमची दोन हजार पाच सहा ग्रुपची स्थापना दोन हजार सहा पासून झाली. आणि जे काय करता जाता ग्रुपचे आहेत ते आमचे भाऊ लोक आहेत, मोठा भाऊ आहे माझा हा अभिषेक दहीगावकर, आणि ते लोक सांभाळत आले. तर आम्ही लोक कसे लहान होतो, सगळं बघत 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 आजपर्यंत इथं पोहोचलोय. आणि आम्ही जे मी जे करतोय त्याला नेहमीच माझ्या मोठ्या भावाचा सपोर्ट आहे. आणि मी जे काय आहे म्हणजे ग्रुपमध्ये ते मी एकटा नसून माझे सर्व ग्रुपची ती मेहनत आहे, म्हणजे टीम वर्क आहे पूर्ण.
कारण मी एकटा एकटाचा सगळे लोक ओळखतात, सर्व करतात, पण वाजवतो. पण जे टीमवर्क होतं त्याशिवाय मी झिरो आहे भाई, त्याशिवाय काहीच नाही होऊ शकत. आणि त्यामुळे आज अजिंक्य म्युझिकल ग्रुप आहे. ॲक्च्युली अजिंक्य जे नाव आहे ते आमचा एक भाऊ होता मोठा, तो दोन हजार सहा दोन हजार दहाला ॲक्सिडेंटमध्ये ऑफ झाला राजस्थान वडोदरा हायवेला. तर त्याचं नाव आहे अजिंक्य म्युझिकल अजिंक्य. त्याच्या अगोदर आमच्या ग्रुपचं नाव विघ्नार्था ग्रुप होता. हा, आणि वाजवायला गेले, त्यामध्ये माझा मोठा भाऊ पण होता, तो वाचला, म्हणजे फ्रंट फ्रंट सीटला बसलेला आणि त्याच्या जागी त्या पोरांनी जागा घेतली आणि माझा भाऊ मोठा मागे आला आणि तो पोरगा जो होता ॲक्सिडेंटमध्ये ऑन the spot गेला. तर त्याचं नाव आहे अजिंक्य आणि आज त्याचं नाव कुठेतरी आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवतोय, सर्वांच्या मनात पोहोचवतोय. आमचा भाऊ आमच्यात नसला तरी आज त्याचं नाव अख्ख्या भारतात गाजतंय, याचा आम्हाला गर्व आहे. येस. आणि सर्वात मेन म्हणजे रिशांक भाऊने आम्हाला वाजवायची संधी दिली. मी गेल्या वर्षी म्हणालेलो की मी एकटा आलोय, बट पुढच्या वर्षी मी अख्खा ग्रुप घेऊन येणार आणि आज आम्ही ते सिद्ध करून दाखवलं. आम्ही आलो आणि वाजवलं, खूप प्रेम मिळालं इकडच्या लोकांचं आणि त्यासाठी खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, सागरच्या विघ्नहर्त्याचा धन्यवाद.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.